जिल्ह्यामध्ये खुनाच्या घटना वारंवार घडत आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये चिंता आणि भीतीचे वातावरण पसरले आहे. जळगाव जिल्ह्यात खुनांची घटना थांबायचे नाव घेत नाहीत. दोन दिवसापूर्वी जळगाव शहरातील कासमवाडी परिसरात दसऱ्याच्या रात्री एका तरुणाचा खून झाल्यानंतर आज पुन्हा जळगाव शहरातील तरुणाची भुसावळ तालुक्यातील कंडारी परिसरात खून झाल्याने खळबळ उडाली आहे. सलग दोन खुनाच्या घटनांमुळे जिल्ह्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जळगाव जिल्ह्यात मागील दोन दिवसातच खुनाच्या दोन घटना घडल्या आहेत. या घटनांमुळे पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवार रात्री जळगाव शहरातील दोन तरुण काही कामानिमित्त भुसावळ शहरातील कंडारी गाव भागात गेले होते. रात्री दहा वाजेच्या सुमारास त्याचा वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि याच दरम्यान एका तरुणावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. ही घटना कंडारी गावातील महादेव मंदिराजवळील एका बिअर बारच्या जवळ घडली. जखमी तरुणाचे नाव जितेंद्र कोळी, वय पस्तीस वर्ष असे आहे. गंभीर जखमी अवस्थेत जितेंद्र कोळीला तातडीने भुसावळ येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासाअंती त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच भुसावळ शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून तपासाची चक्रे सुरू करण्यात आली आहेत. दरम्यान प्राथमिक चौकशीत मारेकरी हा जळगाव शहरातील एका नामांकित राजकारणी व्यक्तीचा मुलगा असल्याचे बोलले जात आहे. सदर घटनेने संपूर्ण जिल्ह्यात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही दिवसात दोन खून होणे हा पोलिसांसाठी मोठा आव्हान ठरत असून वाढत्या गुन्हेगारीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. क्राईम F I आरसाठी वसीम शेख यांचा रिपोर्ट, जळगाव.